नमस्कार मंडळी, सर्वांना नमस्कार. आणि आज आपण daily vlog बनवलेला आहे, ते म्हणजे आपल्या मुलींचा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि पाहू शकता छोटंसं आपण डेकोरेशन केलेलं आहे. बड्डे म्हटलं का आमच्या मुलींना चार चार आठ आठ दिवस संध्याकाळी झोप नाही येत. आणि तुमच्या मुलांनाही असंच होतं का नक्कीच सांगा. तर पाहू शकता छोटंसं आपण डेकोरेशन केलेलं आहे. काही नाही, थोडेसे फुगे आणलेत आणि त्यांनीच, अ, बे आपले सजवले आहे. आणि आमच्या बर्थडे गर्ल पाहू शकता. बड्डे बड्डे तर खरं आपला मोठ्या मुलीचा आहे, म्हणजे अनुष्काचा आहे, पण आणि छोटीचा बड्डे एकवीसला आहे. तर आपण दोघींचे बड्डे आपण एकत्र साजरे करत असतो. आणि इकडे त्यांच्या मैत्रिणी पाहू शकता कसे डान्स करत आहेत. अ, आपल्या मोठ्या मुलीच्या मैत्रिणी आहेत आणि छोट्या मुलीच्या पण मैत्रिणी आहेत. आणि इकडं दोन केक, म्हणजे दोन्ही मुलींसाठी दोन केक आणले होते. छान फ्लेवरचे केक होते. आणि पाहू शकता मुलींचा आनंद. बड्डे म्हटलं का खूप आनंद येतो त्यांना. आणि पब्लिकही पाहू शकता, आपले नातेवाईक आणि, अ, शेजारी आले होते. आणि मुलींनी असे गिफ्ट वगैरे आणले होते. कॅडबरी झालं, हे झालं होतं. आणि त्यांची आई आता औक्षण करते. आणि मुलींना जे ड्रेस शिवलेत ते तिच्या मम्मीने शिवलेत. खूप छान असे ड्रेस शिवलेत घरच्या घरी. आणि आमच्या भाची आहेत अर्चना म्हणून. तर आपला बड्डेचा ब्लॉग कसा वाटतोय नक्कीच कॉमेंटद्वारे सांगा. छोटासा बड्डे केला होता आपण. इकडं पाहू शकता आमचे भाचे जावई, आपल्या आई सर्व बसलेले आहेत. आणि आपण हा ब्लॉग बनवला तर खरं आपल्या सबस्क्रायबरच्या आग्रह खातीर. आणि इकडं पाहू शकता आता केक कापण्याची वेळ झालेली आहे.
ए आराध्या हैप्पी. जोर से जोर से थोड़ा. ये पूरा बेतानी वाला है, बेतानी.
आता इकडं म्हटलं चला मुलींना थोडा केक भरूया. तर आपल्या मातोश्री पण केक भरवत आहेत. आणि आपल्या या शेजारच्या ताई आहेत, आमच्या सुखदुःखामध्ये सामील होत असतात, त्यांच्या मैत्रिणी सर्व त्यांना केक भरवत आहेत.
आणि त्यांना छोटे मोठे आहेर पण आलेले आहेत, मुलींना गिफ्ट दिलेले आहेत आपल्या त्यांच्या मैत्रिणींनी, कोणी कपडे कोणी पुस्तकं, असं सर्वांनी छोटे छोटे गिफ्ट आणलेले आहेत. आणि इकडं आमचे भाचे जावई आणि आमची भाचे पण केक वगैरे भरवत आहे गिफ्ट वगैरे देऊन. तर कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा मित्रांनो हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला. आणि चला म्हटलं एक आपण फॅमिली फोटो घेऊया. एक फॅमिली फोटो घेतला, आपले नातेवाईक वगैरे सगळ्यांबरोबर थोडी फोटोग्राफी केली. म्हटलं आठवणी राहून जातात आपल्या मुलींच्या वाढदिवसाच्या. आणि हा मुलींचा मित्रपरिवार आहे, शाळेतले फ्रेंड आहेत, सर्वांनी त्यांचा पण एक फोटो वगैरे काढला. मुलींना बर्थडे म्हटलं का आमच्या मुलींना खूप आनंद येतो आणि खूप उत्साह वाटतो. आणि इकडं पाहू शकता जेवणाची तयारी झालेली आहे. मस्तपैकी अशी झणझणीत बिर्याणी, कबाब वगैरे, त्याच्यावरती कोशिंबीर वगैरे बनवलेली होती. आणि सर्व मुलींचा मित्रमंडळ जेवाय बसलेलं आहे. पाहू शकता सर्व हाय करत आहेत. त्यांना सांगितलेलं मी आपला व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करणार आहे म्हणून. तर छानपैकी जेवण चालू आहे मस्तपैकी. आणि इकडं पुन्हा जेवण झाल्यानंतर पाहू शकता आमच्या शेजारचे चिकनवाले दादा पण मस्तपैकी डान्स करत आहेत आणि मुलीला विश करत आहेत. सर्व तिच्या मैत्रिणी आहेत. खूप छान असा डान्स केला त्यांनी पण. आणि डान्स करता करता माझं पण मन कुठंतरी हे होऊन गेलं. सुंदरी सुंदरी गाणं चालू होतं. आज तसं पाहिलं तर सुंदरी सुंदरी गाणं खूप फेमस आहे, फेमस झालेलं आहे. त्याच्यामुळं मला पण राहवलं नाही आणि मी पण दोन तीन ठुमके घेतले. नाचता येईना अंगणवाकडं असं झालं होतं माझं, तरी पण मुलींचं पाहून पाहून डान्स करत होतो. आणि ते पण मुलींच्या आनंदाखातीर. आपले तर काही दिवस गेले, पण आता काही केलं तर शेवटी त्यांच्या आनंदासाठी सर्व काही करावं लागतं. छान असा मुली डान्स करत होत्या. सर्व तिच्या मैत्रिणी आहेत, शाळेतल्या मैत्रिणी आहेत, शेजारच्या मैत्रिणी आहेत. आणि नक्कीच कॉमेंट्स करून सांगा मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला ते. छान असा डान्स चालू आहे, पाहू शकता मुलींचा. आणि आपल्याला येतोय तसा मी डान्स करतोय. <laughs> छोटासा बर्थडे ठेवलेला आपण, जास्त मोठा नाही. आणि माझा डान्स पाहून आमचे भाचे जावई त्यांना नाही रावलं आणि ते पण डान्स करायला लागले. त्यांचा पण नागिन डान्स चालू होता. आमच्या शेजारच्या ताई पण त्यांचा पण डान्स चालू होता. आणि सर्वांनी मस्तपैकी बर्थडे एन्जॉय केला, खूप छान वाटलं. खरं तर बर्थडे करायचा नव्हता, पण मुलींच्या आग्रहाखातीर केला. तर नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा मित्रांनो, तुम्हाला हा बर्थडेचा व्हिडिओ कसा वाटला. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद मित्रांनो आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल. चला तर सर्वांना शुभरात्री.